सर्वांचे आभार मानतो. एवढे पावसाचे दिवस असताना सुद्धा आपण उपस्थित झाला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मागच्या वेळेला पण पंधरा दिवसात निवडणुकीची तयारी केली आणि तीन जागा आपल्याला अशा धकाधकीच्या काळात सुद्धा मिळाल्या. मुन्नासाहेब सोबत होते. या वेळेला आपण सर्वजण नेते मंडळी एकत्र आहोत. विधानसभेला तो चमत्कार आपण सर्वांच्या एकीनं करून दाखवला. असा चमत्कार आता येणाऱ्या निवडणुका सुद्धा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि नगर परिषद असेल, या सर्व बाबतीत मग तो आपण करून निश्चितपणानं दाखवणारच आहोत, त्याबद्दल काही शंका नाही. आणि आमदार साहेबांना मी सांगितलं पण होतं की अगोदर आमची आमची चर्चा होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करा, कुणाचं काय चुकतंय, कुणाचं काय बरोबर आहे आणि त्या दृष्टीनं तुम्ही निर्णय घ्या. सचिन मालक, विषय असा आहे, नवरदेवापेक्षा कुरवला मोठा, त्याचाच फोटो मोठा, ही पद्धत नाही ना, ही नाही पद्धत. घर एकत्र ठेवायचं म्हणल्यानंतर, मोठं खटलं सांभाळायचं म्हटल्यानंतर सगळ्यांनी दोन दोन पावलं, चार चार पावलं मागं सरले पाहिजे, तर हे कुठं तर सर्व कुटुंब एकत्र राहू शकतं अशा मताचा मी आहे. आपला आमदार निवडून यावा म्हणून आम्ही विधानसभेत सुद्धा भरपूर गिळलेला आहे. त्यांचे तर अनेक वेगवेगळे प्लॅनिंग आहे की विधान एकोणीसची विधानसभा काय काय, कोण जगल, कोण मरल, ओपन होईल ना होईल, हे कुणी कोणाचं भविष्य बघितलंय का? आणि हे तर सहा महिन्याला बदलायला लागले, पाच वर्षाचं कुठे घेऊन बसलाय तुम्ही? अजून चार वर्ष, गेली दहा वर्ष झाला आम्हाला सुद्धा आमदार नाही. रमेश कदम आले, एक दीड वर्षात आत गेले. त्याच्यानंतर तर यशवंत तात्या झाले आमच्या विरोधात. इंदापूरवर यायला लागले की अगोदर शेतकऱ्याला थांबायचं, मग मोहोळला यायचं. म्हणजे एवढ्या त्रासातनं आम्ही सुद्धा आलेलो आहे. त्यामुळं त्या जिद्दीपोटी आणि अप्पर तहसील रद्द करण्याच्या पोटी आपण सर्वांनी आपली संघर्ष समिती तयार केली आणि तेवढ्या ताकदीनं आपण विधानसभा लढवली आणि इथपर्यंत आलेला आज आपण सर्वजण पाहत आहोत. इथं कुणाला गाडी दिली नाही, कुणाला जे इथं कुणाला पेट्रोल दिलं नाही. असं असताना सुद्धा एवढा मोठा कार्यकर्ता आणि संजय अण्णांनी सांगितलेलं जे विश्लेषण आहे आणि ते अगदी तंतोतंत आहे.
आपल्या सर्वांचा विरोधक एकच आहे, आपल्या सर्वांचा उद्देश पण एकच आहे. असं असताना आपण सर्वांनी सुद्धा एकमेकाची मान मर्यादा एकमेकांना सांभाळून घेऊन वागलं पाहिजे. मीच शहाणा आहे, मीच असा आहे, मीच तसा आहे असं राजकारणात आणि एवढ्या मोठ्या पार्टीत तिथे किती पक्षाचे लोक आहेत, ही सगळी कशी काय एकत्र आली? असं नाही ना चालणार. सगळ्यांनीच मान मर्यादेनं वागलं पाहिजे, सगळ्यांनीच सगळ्यांचा विचार केला पाहिजे. मग कोणी एका वार्डाचा मालक असेल, कोणी एका गटाचा मालक असेल, मग काय जो तो आपापल्या परीनं आहे, त्यामुळे त्याला मान सन्मान हा मिळालाच पाहिजे अशा मताचा मी आहे. मी त्यांना ह्याच्यात घेऊ नका, सोडून द्या असा म्हणणारा मी नाहीच आहे. मी उलट एकीनं चालणारा माणूस आहे. चार पावलं मीच काय मागं सरतो, पण मला काय वाटतं की आपला जो उद्देश आहे तो साध्य झाला पाहिजे. आणि तो उद्देश साध्य होण्यासाठी तुम्ही बघा त्यांचे कार्यक्रम काय केले काय नाही. आष्टीत मी उभा राहणार, किरणमध्ये चरण चौरे उभा राहणार, कुरुलमध्ये कोण उभा राहणार, ही राजकारणाची पद्धत नाही. लोकांना गृहीत धरून चालत नाही. मी आष्टी गटात उभा राहीन न राहीन, पण जर उभा राहायचं झालं तर मी माझ्या लोकांना विचारत असतो की काय करायचं आणि मग त्याच्यानंतर निर्णय घेतो. लोकांना पण मान सन्मान दिला पाहिजे. आपल्या पाठीमागं आहेत म्हणून आपण फरफडत न्यायचं नाही. आणि कोण सांगणार की हिथं ती तिथं ती, त्या गावात आणखी लोक आहेत ना, त्या गावात आणखी लोक आहेत, त्या गटात लोक आहेत, विश्वासात घेतलं पाहिजे, बसलं पाहिजे, समन्वय केला पाहिजे. आपण जर हुकूम एक नको म्हणून दुसरा हुकुमशाह जर तयार होत असेल तर ह्याला अर्थ नाही. मला अधिक काय त्या विषयावर बोलायचं नाही. पाच वर्षे आष्टीकरांनी आणि का पंचकृषीनं मला निवडून दिलं. जिल्हा परिषदेचा अर्थ बांधकाम खातं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं चांगल्या चांगल्याला पाडून पाच वर्षे मला मिळालं आणि त्याचं मी तालुक्यात निधी आणून सोनं करण्याचा प्रयत्न केला. एकाही माणसानं सांगावं, एकाही कार्यकर्त्यानं सांगावं की मी काय गावात पन्नास लाख दिले असतील, काय गावात एक कोटी दिले असतील, कुठल्या गावात दहा लाख दिले असतील, पण एकाही कार्यकर्त्याच्या मी दोन नव्या पैशाच्या मिंद्यात नाही. मी एवढा अडचणीत होतो, एवढ्या अडचणीत होतो आर्थिक त्यावेळेला, पण तरी सुद्धा मी मन दाखवलं नाही. त्याचं कारण की कार्यकर्त्यानं आपल्याला सांभाळलेलं आहे. निवडणुकीत कुणीही पैशाची अपेक्षा केली नाही, त्यामुळं मी त्या भानगडीत कधीही पडलो नाही. कार्यकर्त्याला त्रास होऊ दिला नाही. कार्यकर्त्याचा जेवढा शक्य आहे तेवढा गावचा विकास आणि कार्यकर्त्याचा आर्थिक स्तर उंचवण्याचा प्रयत्न केला. अशा एवढ्या हलाखीचे दिवस काढून आम्ही तुमच्या सोबत आहे. अजून संपलं म्हणायचे, गाव सोडून जाते, तालुका सोडून जाते, तरी सुद्धा आम्ही पाय लावून उभा आहे. याचं कारण ही जनता आहे.
जनता पाठीमागं नसते तर त्यावेळेला आणखी याच्यापेक्षा जास्त हाल झाले असते. पण तुम्ही सर्वांनी मायेचं छत्र धरलं म्हणून आज हे चांगले दिवस पाहायला मिळाले आणि पाहत आहोत. कारखानाही सुरू होतोय आता, त्याच्यामुळं जी अडचण होती आता ती राहणार नाही भविष्या दृष्टीनं. त्यामुळं मला काय फार राजकारणात स्वारस्य आहे अशातलं भाग नाही. आता माझं पन्नास वय, पन्नास सुरू झालंय. आता ज्या वेळेला विधानसभा येईल त्यावेळेला पंचावन्न होणार, तोपर्यंत कसं पाय कसा राहतोय, हात कसा राहतोय काय सांगता येत नसतं. त्यामुळे मी लय लांबचा फार विचार करत खोलात जात नाही. आजचा दिवस चांगला आहे ना, उद्याचं उद्या बघू असं म्हणून मी चालणारा माणूस आहे. मला सांगायचं एवढंच आहे की जर सर्वांनी एकत्र राहायचं असेल तर सर्वांनीच एकमेकाला सांभाळून घेतलं पाहिजे आणि जो आपला विरोधक आहे त्याला नामहरण केलं पाहिजे. तर मी सुद्धा आपल्यासोबत निश्चितपणानं आणि कायमच मनमोकळ्या स्वभावानं मी राहत असतो. मला एक सोडला तर कुणीही विरोधक नाही, कुणीही माझा शत्रू नाही अख्ख्या तालुक्यात. म्हणून मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की येणारी निवडणूक आहे, ज्या पद्धतीनं आपण मागची निवडणूक विधानसभेची लढवली, जिल्हा परिषद पंचायत समितीची लढवली, तेवढ्याच ताकदीनं आपण लढलं पाहिजे. आपल्यातल्याच लोकांनी आमच्याविषयी अफवा पसरवायच्या. एप्रिल महिन्यात मला दीपक मेंबर म्हणले पाहुणं पाहुणं एक झाला होता, यात्रेला आलते मेंबर. मी आमच्या गावातल्या मंदिराकडे गोठ करून मी शपथ खाल्ली सिद्धेश्वराची, मेंबर आम्ही एक झालो नाही. याचे साक्षीदार आहेत मेंबर. हा ठीक आहे ना, विरोधकांनी करू द्या ना, म्हणजे माझं संघटन कमी झालं पाहिजे, विजयराज जिरला तर मी मोठा होईल, ही जी संकुचित भावना आहे ज्याचा त्याचा शेअर परमेश्वरानं ज्याच त्याला दिलेला आहे. त्यामुळं कुणाचं कुणी काय उपयोग नाही. आपल्या ताटात आहे तेवढं खावं, शेजारचं बी ताट आपणच खायचं म्हटल्यानंतर हे असं वागणं बरोबर नाही. त्यामुळे तुम्ही सचिन मालक काय मध्यस्थी करायची ते करा, पण निवडणुकीपुरती हा हो हा हो करून तुम्हाला पण येड्यात काढतेली, त्याची पण काळजी घ्या. म्हणजे भविष्यात सुद्धा अंकुश राहिला पाहिजे, अशा प्रकारचं काय करायचं ते करा. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेऊन जायचा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.